हाय, हॅलो, नमस्कार. मी Purva आपलं Scarry Chills या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इथे आम्ही अलौकिक कथा, ज्यांना आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज देखील म्हणतो, असे अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. हे अनुभव सत्य घटनेवरती आधारित किंवा काल्पनिक देखील असू शकतात. तर चला सुरू करूया. तर आजची स्टोरी आपल्याला तेजसनी पाठवली आहे. तेजस हा पुण्यामध्ये त्याच्या फॅमिलीसोबत राहतो. त्याच्या फॅमिलीमध्ये त्याचे आई वडील आणि त्याचा मोठा भाऊ आहे. पण ही स्टोरी त्याची नसून त्याच्या काकांच्या मुलीची आहे. त्याचे काका हे मुंबईमध्ये राहतात आणि त्यांना दोन मुलं आहेत, विशाल आणि प्रीती. प्रीती ही 22 वर्षांची असताना तेजस आणि त्याची फॅमिली तिला एका लग्नासाठी कोल्हापूरला 4 ते 5 दिवसांसाठी घेऊन जातात. त्यांनी हे ठरवलेलं असतं की आपण आता लग्नकार्य उरकूनच परत यायचं. गावाकडे गेल्यानंतर सगळे प्रीतीच्या तोंडाकडे बघत असतात, कारण ती पहिल्यांदाच तिच्या काकीच्या गावी गेली आहे आणि त्यात ती मुंबईची असल्यामुळे तिची ड्रेसिंग सेन्स पण चांगली आहे. तुम्हाला माहितीच असेल, एखादी सिटीकडची मुलगी जर गावाकडे गेली तर लोक कसे बघतात. त्यात ही स्टोरी 10 ते 15 वर्ष जुनी आहे. तेव्हा काही गावाकडे एवढं डेव्हलपमेंट पण नव्हतं आणि घरात तर बाथरूम नसायचे, टॉयलेट तर लांबचीच गोष्ट. म्हणून सगळ्या बायका पहाटे 4:30-5 वाजता उघड्यावरती बाहेर जायच्या. प्रीतीला काही ह्या सगळ्याची सवय नव्हती, पण तरी ती तिच्या काकीसोबत जायची. एकदा परत येताना तिच्या पायाला ठेच लागते. घरी आल्यानंतर तिची काकी तिच्या जखमेमध्ये हळद भरून देते. त्यानंतर ते लग्नाला जायच्या तयारीला लागतात. लग्नाला गेल्यानंतर पण तिथे सर्व लोक प्रीतीबद्दलच विचारत असतात की ही कोणाची मुलगी आहे, हिचं वय काय, कुठची आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न तर हा असतो की हिचं लग्न झालंय का नाही, कारण ती वयात आलेली असते ना. लग्नकार्य पार पडल्यानंतर ते लोक तिथूनच डायरेक्ट पुण्याला परत यायला निघतात. गाडीत बसल्यानंतर अचानक प्रीतीची तब्येत बिघडायला लागते आणि तिला थंडी ताप भरतो. पण ती तिच्या काकीला काही न सांगता गाडीतच झोपून घेते. पुण्यात घरी पोचल्यानंतर तिच्या काकीला काहीतरी काम असतं म्हणून तिची काकी बाहेर जाते आणि तेव्हा प्रीतीला बरं वाटत नसतं म्हणून ती परत झोपून घेते. त्यावेळेस तेजस आणि त्याचा भाऊ किचनमध्ये काम करत असतात. तेजस आणि त्याचा भाऊ हे दोघेच असल्यामुळे त्यांच्या आईने त्यांना घरकामं शिकवून ठेवलेली असतात. थोड्या वेळाने प्रीती उठते तेव्हा तिला बरं वाटतं. तेवढ्यात तिची काकी घरात येते आणि बघते तर दोन्ही मुलं किचनमध्ये काम करताय आणि ही पोरगी असून बसून राहिली आहे. तर ती लगेच प्रीतीला म्हणते, काय गं, ते दोघे लहान असून काम करतात आणि तू काय बसून राहिली आहेस, तुला शिकवलं नाही का घरच्यांनी? तर प्रीतीचं काही लक्षच नसतं तिच्याकडे. प्रीती आपली तिच्याच धुंडीत असते. त्यानंतर तिची काकी खूपच ओरडायला लागते आणि तेव्हा प्रीती मध्येच बोलते, कोण पोरगी, कोणाची पोरगी, काय म्हणालास तू?
हे ऐकून तिची काकी घाबरते, पण तरी तिला वाटतं की मे बी ही शुद्धीत नाही आहे, अजून झोपेतच असावी आणि म्हणून ती तिच्या जवळ तिला हात लावायला जाते. तर तिला हात लावायच्या आधीच प्रीती तिचा हात झटकून देते आणि जोर जोरात दंगा करायला लागते. तो आवाज ऐकून किचनमधून तेजस आणि त्याचा भाऊ धावत बाहेर येतात आणि ते तिला पकडून धरतात, पण ती त्यांना पण आवरत नसते. हे सगळं बघून तिची काकी घाबरते आणि तिच्या भावाला कॉल लावते, जो जवळच पुण्यात राहत असतो. एवढ्या रात्री बहिणीचा कॉल का आला असावा म्हणून प्रकाश टेन्शनमध्ये कॉल उचलतात. तर समोरून ती बोलते की प्लीज प्रकाश, तू घरी ये, हे पण घरी नाही आहे आणि प्रीतीला काहीतरी झालंय, ती कोणाचंच ऐकत नाही आहे आणि खूप दंगा करते. हे ऐकल्यानंतर प्रकाश तिथे जायला निघतात. 15-20 मिनिटात ते त्यांच्या घरी पोचतात. तेव्हा ते बघतात तर प्रीती तिथे खूप दंगा करत असते. पण जेव्हा प्रीती त्यांच्याकडे बघते ती अचानक हसायला लागते. तिकडे सगळेच विचार करायला लागतात की अचानक हसायला का लागली आणि ते पण ह्यांना बघून का हसते. तेवढ्यात प्रीती बोलते, काय ओळखलं का नाहीस मला? हे ऐकल्यानंतर प्रकाश एकदम कन्फ्यूज होता की ही अशी का बोलते माझ्याशी आणि हिला तर मी एकदा कधीतरी भेटलोय, ही तर मला ओळखत पण नसेल. तरी ते म्हणतात, नाही बाबा, कोण तू? तर ती बोलते, काय मर्दा बक्या. हे ऐकून ते एकदम गोंधळातच पडतात. एकदम शॉक लागतो त्यांना की ही पक्या बोलते आणि हिला नाव तरी कसं माहिती माझं. आणि ते काहीतरी बोलायलाच चाललेले असतात. तेवढ्यात परत तीच समोरून बोलते, अरे रम्या आहे मी, रम्या, मला ओळखला नाहीस वय? आपण शाळेच्या मागच्या कट्ट्यावर बसून किती गप्पा मारलेत, किती पिक्चर एकत्र बघितलेत, कसला धिंगाणा घातलाय राव, मला ओळखला नाहीस तू. हे ऐकल्यानंतर प्रकाशला वाटतं की हा काहीतरी वेगळाच विषय आहे आणि तो त्याला शांत करायला म्हणून म्हणतो की अरे रमेश, तू आहेस वय, पण तू इथे कसा काय आलास? त्यावर प्रीतीच्या अंगातला रमेश बोलतो, अरे मी तर झाडावरती बसलो होतो आणि ही तिथनं खालनं चाललेली, मला लय आवडली बघ, म्हणून हिच्या मागनं मी इथं आलोय आणि आता काय मी हिला सोडून जात नाही, आणि तुम्ही आम्हाला एकटं सोडा, नाहीतर मी हिला माझ्यासोबत घेऊन जाईन. त्यावर प्रकाश बोलतात, ए बाबा, हे काही गाव नाही असं सगळं करायला, तू पुण्यात आहेस आणि शांत राहा, आपण बघू काय ते उद्या. हे ऐकल्यावरती प्रीतीच्या अंगातला रमेश थोडा शांत होतो. थोडा वेळ तो प्रकाशशी गप्पा मारत बसतो आणि त्यानंतर तो झोपतो. प्रीती झोपल्यानंतर प्रकाश तेजसच्या घरच्यांना सांगतात की नेमकं काय झालंय. ते म्हणतात की तो रमेश आहे, त्यांचा लहानपणीचा जवळचा मित्र आणि त्याची खूप इच्छा होती की त्यांनी लग्न करावं, पण 26-27 वर्षाचा असताना तो दारू पिऊन पिऊन मेला आणि आता त्याला प्रीती आवडली आहे, तर तो म्हणतोय की मी प्रीतीला सोडून जाणार नाही, तर तू प्रीतीच्या घरच्यांना हे सगळं कळव, आपण उद्या काय ते बघूया. दुसऱ्या दिवशी ते प्रीतीला घेऊन मुंबईला जायला निघतात.
बसमध्ये बसल्यानंतर लगेच प्रीतीच्या अंगातला रमेश दंगा करायला लागतो. बोलायला लागतो, कुठे घेऊन चाललायस मला, मला यायचं नाही तुझ्यासोबत. त्यानंतर प्रकाश त्याला शांत करतात आणि बोलतात, अरे बाबा तुला गावी जायचं होतं ना, गावाकडेच घेऊन चाललोय तुला. त्यानंतर तो थोडा नॉर्मल होतो आणि शांत बसतो. थोडा वेळ झाल्यानंतर जेव्हा त्याला डोंगर दिसायला लागतात तेव्हा त्याला वाटतं की आपण काही गावाकडच्या रस्त्याला जात नाहीये आणि हा मला फसवून कुठे दुसरीकडेच घेऊन चाललाय. तर मग तो परत दंगा करायला लागतो आणि म्हणतो, च्या कुठे घेऊन चाललायस मला, हा मला काय कळत नाही वय, मी बसमधनं उडी मारेन ना, हिला माझ्यासोबत घेऊन जाईन. तर प्रकाश त्याला म्हणतात, अरे बाबा भरोसा ठेव माझ्यावरती, मी तुला गावीच घेऊन चाललोय, एवढा भरोसा नाही का? त्यानंतर तो प्रकाशवर भरोसा ठेवतो आणि शांत बसतो. थोड्या वेळाने तो झोपून जातो. मुंबईमध्ये पोचल्यानंतर प्रकाश प्रीतीला तिच्या घरी घेऊन जातात. तिच्या घरच्यांनी आधीच एका माणसाला तिथे बोलवून घेतलेला असतो, जो हे बाहेरचं वगैरे बघतो. घरी गेल्यानंतर तो माणूस आधी तर प्रीतीला शांत करतो आणि त्यानंतर तिच्यावरून एक उतारा काढून टाकतो. आता प्रीती नॉर्मल आहे आणि तिला असा त्रास परत कधीच झाला नाही. तर ही होती आजची स्टोरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे देखील असे काही अनुभव असतील तर खाली दिलेल्या WhatsApp नंबरवरती व्हॉइस मेसेज थ्रू तुम्ही तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करू शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scarry Chills या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि फेसबुक देखील चेकआउट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत.